आज पालकासमोर एक खूप मोठा प्रश्न आहे, तो म्हणजे मुलांना टिव्ही पाहण्यापासून कसं रोखायचं? या प्रश्नावर तोडगा काढण्यासाठी पालकांनी स्वतःपासून सुरुवात करायला हवी. मुलांना सांभाळायचं म्हणजे त्यांना टिव्ही सुरू करून द्यायचा आणि मग त्यांना खेळ खेळा असं म्हणायचं, जे चुकीचं आहे. त्यासाठी पालकांनी मुलांना वेळ देणं आणि त्यांच्यासोबत क्वालिटी टाइम घालवणं गरजेचं आहे. दोन किंवा त्यापेक्षा कमी वय असणाऱ्या मुलांना टिव्ही पाहण्यापासून दूर ठेवलं पाहिजे. टिव्ही पाहण्याचा सल्ला देण्याऐवजी त्यांना मैदानी खेळ खेळण्यास प्रोत्साहन दिलं पाहिजे. खेळ खेळल्यामुळे केवळ मुलांचं आरोग्य चांगलं राहत असं नाही, तर त्यांच्यात तार्किक क्षमतासुद्धा विकसित होते आणि स्मरणशक्तीचा सुद्धा विकास होतो. घरात मुलं कधी टिव्ही पाहणार हे तुम्ही वेळ ठरवून द्या आणि ती वेळ तुम्ही स्वतः सुद्धा पाळा, म्हणजे मुलांना टिव्ही पाहण्याची सवय लागणार नाही. जर मुलं कमी वेळ टिव्ही पाहत असतील तर मुलं वेळेवर जेवू शकतील आणि शांत झोपू शकतील. यामुळे त्यांच्या वाढीत आणि विकासात कोणताही अडथळा येणार नाही. परदेशात टीव्हीसमोर बसून जेवण करण्याची लहान मुलांना खूप सवय आहे. त्यामुळे वजनवाढीची समस्या त्यांना मोठ्या प्रमाणावर भेडसावते, जी समस्या आज भारतात सुद्धा आढळून येते आहे. सतत टीव्ही पाहणाऱ्या मुलांमध्ये हिंसक प्रवृत्ती आढळून येते. त्यांच्यात कल्पनाशक्ती विकसित होत नाही. मुलं कमी टीव्ही पाहतील यासाठी पालकांनी सुद्धा टीव्ही कमी पाहिला पाहिजे. मुलांच्या झोपण्याच्या खोलीत कधीच टीव्ही, संगणक आणि व्हिडिओ गेम ठेवू नका. मुलं जशी मोठी होत जातील तसं ते काय पाहतील याबाबत शंका जर तुमच्या मनात असतील तर मुलांशी मोकळेपणाने बोला, मात्र त्यांच्यावर नजर ठेवू नका. अशाच नवीन नवीन माहितीसाठी चॅनलला सबस्क्राईब करा. स्वामी समर्थ भक्ती.